नमस्कार प्रेक्षकांनो, LagnantrHoilchPremच्या 11 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी नंदिनीने पाहिलेलं असतं की रम्या काव्याचा फोन चेक करते आहे. तर आता नंदिनी सगळ्यांना खाली बोलवून आता तमाशा करते. तर आता नंदिनी म्हणते, का तू फोन चेक केला? तेव्हा सगळेजण गोळा झालेले असतात. तेव्हा आता रम्या म्हणते, हो चेक केला मी काव्याचा फोन, कारण मला पाहायचं होतं त्या काव्याचं कोणाबरोबर लफडं चालू आहे ते बघण्यासाठी मी चेक केला फोन. आता काव्याला आणि जीवाला खूप मोठा धक्का बसतो. ते दोघंही एकमेकांकडे बघत असतात आणि तुमच्या आईवडिलांचे संस्कार बघण्यासाठी. तेव्हा आता आई वडील काढताच आता नंदिनी सनकन रम्याच्या कानाखाली मारली. तेव्हा आता नंदिनी म्हणते, आल्यापासून आम्ही सहन करतोय, म्हणून आमच्या आईवडिलांवर आणि माझ्या बहिणीच्या चरित्र्यावर जायचं नाही बरं. काव्यापासून आहे ना तू चार हात लांबच राहा, अशी धमकी आता नंदिनी रम्याला देत असते. तर आता सगळे शॉकच होतात, कारण आता कानपट्टीत मारलेली असते नंदिनीने रम्याच्या. तर आता वसूला खूप राग आलेला असतो या दोघी बहिणींवर. तर आता काव्यासुद्धा खूप शॉक होऊन जाते की माझी बहीण माझ्यासाठी माझ्या चरित्रावर याच्या चरित्रासाठी लढते आहे, म्हणून ती पण खूप शॉक होते. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.